मित्रांनो, आपला आवडता वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा तो या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. भैया नमस्कार, किती वाजता निघाला होता?
नमस्कार. आम्ही आम्हाला 60-70 तर किलोमीटर आहे, त्यामुळे काय 6, 6:30 निघलो होतो, 6, 6.
बर, कसं सर्जाचं नियोजन आज?
आहे की चांगलं आहे.
चांगलं आहे ना? काय गट नंबर वगैरे कुठल्या गटात पळणार?
आहेत 2-3 आता पडले, बघू त्यात कुठल्यात पळेल.
बर, त्यातल्या गटात पळवणार. कोरेगाव मैदानाविषयी काय सांगाल भैया?
नाही, मैदान पारदर्शक असं आणि एक नंबर मानाचं हिंदकेसरी मैदान आहे.
हां हां हां,
मैदानाचं नियोजन तर एकदम चांगलंच आहे, काय विषय नाही.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला भैया.
आभारी.
तर मित्रांनो, आपला आवडता पंचमी केसरी सर्जा मैदानात दाखल झाला आहे आणि तुम्हाला मित्रांनो काही वेळामध्येच सर्जा मैदानामध्ये पळताना दिसेल. नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. आटपाडी.
आटपाडीवरून आलाय. कोणता बैल घेऊन आलाय?
सावकर.
मित्रांनो, आटपाडीवरून सावकर या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात दाखल झाला आहे. किती वय आहे सावकरचं?
आदत आहे.
आदत आहे ना? कोणावर पळणार आहे काय?
साजन बोल.
साजनबर.
पाठीमागे.
बघा मित्रांनो, पाठीमागं साजन आहे, त्याच्याबरोबर आपल्याला पळणारे आदत आहे आणि या मोठ्या ओपनच्या हिंदकेसरी मैदानामध्ये पाहण्यासाठी ह्याच्या आधी किती वेळा पळाला आहे?
भरपूर वेळा का.
गट वगैरे पास फायनल केले?
फायनल केले दोन, चार चार फायनल केले.
4 फायनल आहेत. चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, आदत आहे आणि ओपनचं हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी आला आहे. जवळपास 4 ते 5 गोल आले आहेत मित्रांनो त्याचे. काही वेळा तुम्हाला पळताना दिसेल. मित्रांनो, या कोरेगावच्या नामांकित हिंदकेसरी मैदानामध्ये विठ्ठल नाना मित्रांनो दाखल झालेत, बघू शकताय. आणि भुंगाला घेऊन आलेत मित्रांनो आज, बघू शकताय तुम्ही. नाना आहेत पलीकडे, नानाची देखील जरा चर्चा करूयात. नाना नमस्कार.
नमस्कार.
तेजा नाना काल पळाला ना?
हो, तेजा. काल काल तेजान दोन केला.
किती नंबर केला तेजान काल? आज भुंगाला घेऊन आला ना?
हो, आज मग.
भुंगाचं कसं नियोजन आहे?
हां, शेटकडे.
शेटकडचं आहे ना? काय सांगाल नाना आजच्या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानाविषयी?
पारंपरिक मैदान चांगलं आहे.
तेजाचं नाना नियोजन कालच्याच मैदानात झालं होतं का आज नाही केलं?
नाही, आजच होतं नियोजन, पण दोन्ही बैल एका ठिकाणी नको म्हटलं, कारण मोठं मैदान आहे.
हां, बरं, हां हां हां,
मागं माग गाड्याला परत पोरांचा इस्कूट लय होतो जरा जरतोडीचा, त्याच्यामुळे पुढं दहा त्याला मग काल तिकडे केलं.
बरोबर आहे. हां हां, म्हणजे नियोजन किंवा गडबड होऊ नये या उद्देशानं तुम्ही तेजाला काल पळवला.
हो, कारण कसं मैदान मोठं हिंदकेसरी मैदान आहे.
हां,
परत एका क्षणाची चूक परत ती लवकर भरून येत नाही.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे म्हणलं मग एकच इथं काढा आणि त्याच्या तिकडं काढा.
बघू शकता मित्रांनो, नानांनी जबरदस्त नियोजन केलं आहे. एकाच बैलावर लक्ष केंद्रित व्हावं किंवा तो या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी व्हावा म्हणून मित्रांनो भुंगाचं आज फक्त एकच नियोजन नानांनी मित्रांनो घेतलं आहे. आणि तेजा काल लोणंद मैदानामध्ये मित्रांनो पळाला आहे, त्या ठिकाणी तो गुलालाचा मानकरी ठरला आहे आणि भुंगा तुम्हाला मित्रांनो थोड्या वेळामध्ये पळताना दिसेल.